नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. ज्योतिषवाणीच्या नवीन एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विषयाला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. शनीची साडेसाती हा शब्द ऐकताच अनेकांच्या मनात भीती, अनिश्चितता आणि प्रश्नचिन्ह उभी राहतात. आयुष्यातील अडथळे, संकट, मनशांतीचा अभाव या सर्वांचं खापर अनेकदा शनीच्या साडेसातीवरच फोडलं जातं. पण खरंच शनी ही केवळ भीतीदायक ग्रहस्थिती आहे का, की ती आपल्याला अंतर्मुख होण्याची, शहाणपण शिकवण्याची संधी देते? याच अत्यंत महत्त्वाच्या आणि सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडित विषयावर आज आपण संवाद साधणार आहोत भविष्यकार गुरुजी श्याम सुंदर यांच्या साक्षात्कार दृष्टिकोनातून. डॉक्टर SD. Patil यांच्या मार्गदर्शनाखालील या विशेष चर्चेत गुरुजींचं ज्योतिषशास्त्रातील अनुभव संपन्न मार्गदर्शन आणि त्यांच्या अभ्यासपूर्ण विचारांनी अनेक लोकांना दिशा मिळाली आहे. आजच्या चर्चेतून आपल्याला शनीच्या साडेसातीबाबतचे गैरसमज दूर होतील, त्यामागचं आध्यात्मिक सत्य समजेल आणि त्यातून मार्ग शोधण्याची प्रेरणाही मिळेल. गुरुजी श्यामसुंदर ज्यांचा ज्योतिषशास्त्रातील गाढा अभ्यास, अनुभव आणि सखोल ज्ञान यामुळे त्यांनी अनेकांना जीवनातील आव्हानांवर मात करण्यासाठी मार्ग दाखवला आहे. आजच्या या चर्चेत गुरुजी आपल्याला साडेसाती म्हणजे नेमकं काय, ती कशी कार्य करते, तिचा प्रभाव कसा कमी करता येऊ शकतो आणि यातून सकारात्मक मार्ग कसा काढता येईल याबद्दल सविस्तर माहिती देतील. तर चला आजच्या या चिंतनात्मक संवादातून गुरुजींच्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊयात. या ज्ञानयात्रेला सुरुवात करूयात आणि गुरुजी श्याम सुंदर यांचे मनपूर्वक स्वागत करूयात.
नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. सर्वसामान्यांच्या मनामध्ये ज्या काही शंका असतात आपल्या भविष्याबद्दल, आपल्या ग्रहांबद्दल किंवा आपल्या राशींबद्दल, त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे साडेसाती आहे. त्यामुळे साडेसाती या विषयावर लोकांना थोडीशी माहिती व्हावी, त्याच्याबद्दलचे काय जे असेल समज गैरसमज, त्या अनुषंगाने मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो आणि तुम्ही मला त्या संदर्भात मार्गदर्शन करा.
निश्चित निश्चित.
गुरुजी, साडेसाती म्हणजे काय आणि ती जीवनात केव्हा आणि किती वेळा येते?
साडेसाती म्हणजे शनी महाराजांची दशा असते. नॉर्मली पाहायला गेलं तर शनी ग्रहाचं जे संज्ञा आहे तो मंद संज्ञा आहे, मंद गतीने चालणारा तो ग्रह आहे.
बर.
त्यामुळे अडीच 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 असे तीन भागामध्ये हे साडेसातीची विभागणी होत असते.
हम्म, हम्म.
उदाहरण घ्यायला झालं तर नॉर्मली आता सध्या मीन राशी आहे, उदाहरण घेतलं आपण, आणि सध्या वर्तमान पण मीन राशीमध्ये शनी महाराज आहेत. तर मीन राशीत शनी साडेसाती जेव्हा असते, सुरू होते, तेव्हा नॉर्मली शनी महाराज मीन राशीमध्ये जेव्हा असतात त्याच्या अगोदरची असते ती कुंभ राशी आणि मीन राशीच्या पुढची राशी म्हणजे मेष राशी, अशा तीन राशींना साडेसाती असते.
बर बर बर.
अगोदर आणि मध्यभागी म्हणजे स्वतःच्या राशीमध्ये आणि पुढची राशी, अशा तीन राशी विभागून ती साडेसाती होत असते.
जीवनात अशी साडेसाती किती वेळा येऊ शकते?
जीवनात साडेसाती पाहायला गेलं तर तीन वेळेस येते एका व्यक्तीच्या आयुष्यामध्ये.
बर.
तीन वेळेस, आता कालखंडानुसार पाहायला गेलं तर तीन वेळेस ही साडेसाती जीवनामध्ये येत असते.
येऊ शकते. म्हणजे दोन साडेसातीमध्ये अंतर.
दोन साडेसातीमध्ये तसं पाहायला गेलं तर शनीचं भ्रमण जे असतं ते एकदा आपली पूर्ण साडेसाती निघून गेली, त्यानंतर बरोबर 22.5 वर्षानंतर ती साडेसाती आपल्याला येते.
अच्छा, म्हणजे एक
22.5 वर्षापर्यंत तो शनीचा कालखंड असतो. प्रत्येक राशीमध्ये जाऊन जाऊन गोचरीने तो जेव्हा आपल्या मागच्या राशीमध्ये येतो तेव्हा साडेसाती आपल्याला ती सुरू होते.
सुरू. बरोबर आहे, बरोबर आहे. साडेसाती सुरू होण्याचा आणि समाप्त होण्याचा नेमका कालावधी कोणता असतो?
साडेसाती सुरू होण्याचा कालावधी म्हणजे आपल्या अगोदरच्या राशीमध्ये साडेसाती आली तेव्हा साडेसातीचा कालावधी सुरू होतो. त्यानंतर शनी महाराज 2.5 वर्ष गोचरीने त्या राशीत राहून जेव्हा आपल्या स्वतःच्या राशीमध्ये येतात तेव्हा ती साडेसाती आपल्याला स्वतःच्या राशीमध्ये येते. आणि त्यानंतर जेव्हा आपल्या पुढच्या राशीमध्ये जेव्हा साडेसाती जाते म्हणजे शनी महाराज जातात तेव्हा आपल्याला साडेसाती ती अर्धी शेवटचा टप्पा असतो आणि त्यानंतर पूर्णपणे साडेसाती ही संपून जाते.
अच्छा, म्हणजे साडेसातीचा त्रास आपली रास सुरू आपल्या राशीमध्ये शनी येण्यापूर्वीच 2.5 वर्ष सुरू झालेला असतो.
बरोबर, कारण की आपली राशी जी असते ती राशी कुंडलीनुसार पहिल्या स्थानात राशी असते आणि अगोदरची राशी म्हणजे हे आपलं 12वं स्थान असतं.
बर.
आपलं 12वं स्थान म्हणजे व्ययस्थान असतं. हे कुंडलीतील 12वं स्थान जे आहे ते व्ययस्थान आहे. म्हणजे आपल्या 12वा शनी जेव्हा येतो आपल्याला तेव्हा आपल्याला साडेसाती ती सुरुवात होत असते.
साडेसातीचा व्यक्तिमत्व, आरोग्य आणि करिअरवर नेमका कोणता प्रभाव होऊ शकतो?
साडेसातीचा प्रभाव म्हणजे फार मोठा प्रभाव पडतो आपल्याला.
बर
साडेसातीचा प्रभाव जेव्हा सुरू होते तेव्हा अशा बऱ्याच शुभाशुभ गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात.
बर बर
बऱ्याच गोष्टीमध्ये आपलं परिवर्तन होतं. मॅच्युरिटी पण चांगल्या प्रमाणात येते. जेव्हा नवीन मुलांना किंवा तरुण व्यक्तींना साडेसाती येते तेव्हा त्यांच्या व्यक्तिमत्वात अचानकपणे एक प्रकारची मॅच्युरिटी येते, आमूलाग्र बदल घडतात, काही चांगल्याही गोष्टी घडतात.
बर
बऱ्याच गोष्टी कालखंडानुसार त्या होत नसतील तर त्या अचानकपणे या साडेसातीमध्ये होतात.
बर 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 बर.
हां, जसं की कुणाचा विवाह जमत नसेल तर अचानकपणे त्यांचा विवाह जमून जातो, साडेसातीमध्ये जमून जातो.
साडेसातीमुळं. बर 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 बर
त्यासोबतच बऱ्याच लोकांचे काही वास्तू, घर घ्यायचे स्वप्न असतात, ते काही केल्या पूर्ण होत नाहीत, आयुष्यभर त्यामध्ये जातात. पण नेमका साडेसातीचा प्रभाव सुरू झाला, शनी महाराजांच्या आशीर्वादाने तो साडेसातीमध्ये त्यांचे घरं पण होतात.
बर बर बर.
हा तर पहिला बिंदू झाला.
अगोदर जर आपलं काही कर्म जर चांगलं नसेल, नीतिमत्ता चांगली नसेल, अगोदर आपल्या हातनं काही प्राक्तनामध्ये पूर्वकर्मानुसार काही पाप घडले असतील, कुणाला फसवलं गेलं असेल, तर मात्र शनी महाराजांचा श्राप या साडेसातीमध्ये आपल्याला उपभोगायला मिळतो.
हम्म, हम्म. म्हणजे साडेसातीचा प्रभाव हा त्या व्यक्तिमत्वावरती होतोच, त्या माणसाच्या होतो, आरोग्यावरती पण होतो.
बिलकुल निश्चितपणाने होतो,
काही आजार पाणी, आजार होणं किंवा काय असं होणं तेही होऊ शकतो.
निश्चितपणाने आरोग्य
नकारात्मक दृष्टीने म्हणतोय मी.
बिलकुल
आणि करिअरवरती होतो, म्हणजे तुम्ही जसं म्हटलात जॉब नसेल तर येऊ शकतो किंवा असलेला जॉब जाऊ शकतो का?
हो जाऊ शकतो. त्यासाठी काय पाहणं आवश्यक आहे, पत्रिकेमध्ये कुंडलीमध्ये आपला शनी कुठल्या स्थानात आहे, मूळ शनी केंद्रस्थानात आहे का अथवा तो 6, 8 आणि 12 ह्या स्थानांमध्ये आहे का.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तो शनी जर पत्रिकेत चांगला असेल, स्वराशीचा असेल, मकरेचा असेल, कुंभेचा असेल अथवा त्याची आवडती सगळ्यात राशी जी आहे ती तूळ राशी आहे, ह्या तुळेचा शनी जर असेल तर मात्र साडेसातीचा प्रभाव आपल्याला चांगलाच मिळतो.
हम्म. हम्म. बर
त्यामध्ये काही गोष्टी आपल्या ज्यानुसार कर्मचक्रानुसार काही गोष्टी निगेटिव्ह पॉझिटिव्ह होतात, पण चांगला प्रभाव मिळतो.
बर बर
मात्र करिअरवर तुमचं जे काही भविष्य बऱ्याच गोष्टी रखडलेल्या असतील, जॉब तुमचा लागत नसेल तर जॉब पण लागतो.
बर. हम्म. हम्म, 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 हम्म.
त्यासोबतच बऱ्याच गोष्टी प्रमोशन होत नसेल तर उच्चपद उच्च अधिकार पण आपल्याला मिळतो.
हम्म.
मात्र जे गोष्टी असतात त्या मंद संज्ञेने म्हणजे हळूहळू त्या गोष्टी होतात. मात्र नकारात्मक पाहायला गेलं तर बऱ्याच गोष्टी असतात, मोठे मोठे बिझनेसमॅन असतात, त्यांच्याही अतिशय उत्तम चाललेला बिझनेस जो असतो तो एकदम लयाला जातो.
हम्म, हम्म, हम्म. हां, साडेसातीमध्ये.
साडेसातीमध्ये उच्चपद असेल एखाद्या व्यक्तीचं, आता पाहण्यात येतं की मध्यंतरी आपलं रिसेशन आलं होतं, त्यामध्ये खूप लोकांचे जॉब गेले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आता बऱ्याच लोकांचे काही तसं म्हणता येणार नाही, तरी ज्या ज्या गोष्टींचं बऱ्याच लोकांचे मोठे मोठे 1-1 करोडचे ज्यांचे पॅकेज होते अशाही लोकांचे जॉब त्यामध्ये गेले.
हम्म, हम्म. अरे बापरे.
हे का घडतात तर ह्या शनी महाराजांच्या अवकृपेमुळेच घडतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे शनी पत्रिकेत असणं ही सुद्धा फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि कर्म पण चांगले ठेवले तर त्याचा प्रभाव चांगला मिळतो, चांगला मिळतो.
ते तर आहेच आहे, आहे ते. साडेसातीच्या काळात कोणत्या गोष्टीची विशेषतः काळजी घ्यायला पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं साडेसातीच्या काळामध्ये एक तर आपली नीतिमत्ता, चारित्र्य हे चांगलं असावं, न्यायरीतीने वागलं पाहिजे, कारण शनी ही न्यायाची देवता आहे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
तुम्ही जर न्यायरीतीने वागलत तर शनी महाराजांची कृपा तुमच्यावर प्राप्त होते.
हम्म.
मात्र तुम्ही जर कुणाला फसवलं,
हम्म.
अहंकार केला, बरेच लोक असे असतात की त्यामध्ये त्यांना खूप अहंकार असतो, मी जे केलं त्याच गोष्टी त्या घडल्या पाहिजेत अथवा त्या गोष्टी आतापर्यंत घडल्या आहेत, हा त्यांचा समज असतो.
हम्म. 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 युगोइस्ट असतात.
इगो तर इगो आपण टाळला पाहिजे.
हम्म, हम्म.
इगो जो आहे तो अहंकार सोडून दिला पाहिजे. दीनदुबळ्यांची सेवा केली पाहिजे, पशुपक्ष्यांची, प्राणी मात्रांची पण सेवा केली पाहिजे, कारण प्राणी मात्रांमध्ये पण शनी महाराजांचा अंश असतो बऱ्यापैकी.
हो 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 हो.
त्यामुळे त्यांची पण निश्चितपणाने सेवा केली पाहिजे. आपल्या आईवडिलांचीही आपण सेवा केली पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. त्यांना अपशब्दही कधी आपल्याकडनं बोललं गेलं नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
मातृ पितृ सेवा घडली, ज्येष्ठ नागरिकांची पण सेवा घडली पाहिजे, अन्नदान घडलं पाहिजे.
हम्म.
अशा पद्धतीने आपली नीतिमत्ता, चारित्र्य जर स्वच्छ ठेवलं तर ह्यामध्ये शनी महाराजांची कृपा आपल्याला मिळते आणि जो काही दुष्प्रभाव होणार आहे तो होत नाही.
साडेसातीच्या प्रभावापासून म्हणजे संरक्षणासाठी, म्हणजे जे काय समजा निगेटिव्ह होत असतील काही गोष्टी किंवा होणाऱ्या असतील किंवा त्या होऊ नयेत म्हणून काही उपाय, पूजा किंवा काही उपासना करता येतात का?
निश्चितपणाने साडेसातीचा प्रभाव कमी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं शनी महाराजांची कृपा आपल्याला प्राप्त होणं. शनी महाराजांच्या कृपेसाठी बरेच उपाय आहेत. सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे श्रेष्ठ हनुमत उपासना. मारुतीची उपासना या काळामध्ये अत्यंत लाभप्रद आहे.
बर.
हनुमत उपासना करावी. हनुमान चालीसाचं बजरंग बाण जे आहे त्यांचं पाठ करावं. बरेच काही स्तोत्र आहेत त्यांचं पाठ करावं. प्रत्यक्ष हनुमंतरायांचं दररोज दर शनिवारी अथवा दररोज दर्शनाला जावं. दर शनिवारी त्या ठिकाणी नारळ फोडावं. अशा गोष्टी कराव्यात. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अश्वत्थ उपासना, पिंपळ झाडाची उपासना.
बर बर.
बऱ्याच लोकांच्या घराच्या आसपास पिंपळाचे झाड असतात पहा.
बर.
आपल्याला माहिती नसतं, आपण त्या ठिकाणी जात पण नाही. पण सगळ्यात शनी महाराजांचं सगळ्यात प्रभावी अनुकूलता प्राप्तीसाठी अश्वत्थ म्हणजे पिंपळ उपासना ही फार प्रभावी आहे.
बर.
शनिवारच्या दिवशी काय करावं, पिंपळाचं झाडाचं दर्शन घ्यावं. झालं शक्य तर एक पिठाचा दिवा त्या ठिकाणी आपण तेलाचा दिवा लावावा पिंपळ झाडाला. नमस्कार करून त्या झाडाला हात लागेल असा, म्हणजे हे झाड आहे आणि पूर्णपणे हात लावून त्याच्या कमीत कमी 21 अथवा जास्तीत जास्त 108 प्रदक्षिणा कराव्यात, परिक्रमा कराव्यात.
अच्छा.
असे जर केले तर निश्चितपणाने शनी महाराजांची कृपा आपल्यावर प्राप्त होते. कारण अश्वत्थामध्ये शनी महाराजांचा साक्षात निवास असतो.
बर.
आणि असंही शास्त्रानुज्ञा आहे की पिंपळाच्या झाडाला फक्त शनिवारच्या दिवशीच हात लावता येतो.
बर बर.
हा, हे लोकांना माहिती नसतं. लोक दररोज पिंपळा झाडाला जातात आणि हात लावतात, मात्र त्याने दारिद्र्य सूचकता येते.
अच्छा.
पिंपळा झाडाची उपासना फक्त शनिवारी करावी. त्यासोबतच बरेच लोक काय करतात की प्रत्यक्ष आता पाहतो आपण की गल्ली बोळामध्ये शनी महाराज शनी मंदिर उघडलेत पहा. प्रत्येक पाहायला गेलो तर गावागावात 4-4 शनी मंदिर असतात. आणि लोक काय करतात, शनिवारी भलीही मोठी लाईन लावतात. आणि काय होतं त्या लाईनमध्ये काय होतं, दर्शन करतात, स्त्रियाही असतात, मुलीही असतात, पुरुष असतात, मुलं पण असतात. काय होतं, ह्याने त्या लोकांचा त्रास होण्याऐवजी त्रास हा वाढत जातो.
बर.
हे माहिती नसतं आपल्याला.
बर.
कारण की शास्त्रानुज्ञानुसार शनी महाराजांच्या दृष्टीतून एक विशिष्ट प्रकारची तामसी ऊर्जा अखंड स्रवित होत असते. ती ऊर्जा प्रत्यक्ष जातकाच्या किंवा भाविकाच्या चेहऱ्यासमोर पडल्यानंतर त्याचा त्रास हा वाढत जातो.
त्याच्या ऑरावरती.
कारण शनी महाराजांची दृष्टी जी आहे त्यामध्ये दोष सांगितलेला आहे. आपल्या कुंडलीमध्येही आपल्या पत्रिकेमध्ये शनी ज्या स्थानामध्ये असतो त्या स्थानाची तो वृद्धी करतो.
ज्या स्थानावर त्या शनी महाराजांची दृष्टी असते, शनिग्रहाची दृष्टी असते, त्या स्थानाचा मात्र तो नाश करतो, त्याचा तो दुष्प्रभाव करतो. त्यामुळे प्रत्यक्ष दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन दर्शन घेणं टाळावं, हे सगळ्यांना माझं सांगणं आहे.
अच्छा, शनिवारी दर्शन घ्यायला जायचं नाही शनी मंदिरात.
जायचं नाही, शनी मंदिरात जायचं नाही. त्याऐवजी तुम्ही मारुतीच्या मंदिरात जावं, त्यांना काळे उडीद, रुईचं झाडाचं हे पानाची माळ, त्यासोबत तेल, इतर गोष्टी कराव्यात. त्याने शनी महाराजांची प्रत्यक्ष तो कृपा तुम्हाला प्राप्त होते. मात्र मंदिरात गेले तर त्याचा दुष्प्रभाव तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. अथवा शक्य झालं तर ह्या बऱ्याच गोष्टी लोकांना माहिती नाही आहेत की शनीची 3.5 पीठे आपल्याला माहीत आहेत का?
एक तर जे शनी शिंगणापूर म्हणून म्हणतो ते आहे का?
नाही, ते नाही नाही.
ते नाही. मग कोणते आहेत ते?
आता शनी शिंगणापूर हे आत्ताच्या काळात आहे, एक 100-150 वर्षाच्या कालावधीमध्ये त्याची कथा आपण ऐकण्यास मिळते.
हो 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 हो
मात्र हे शनी शक्तिपीठ आहेत, हे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत. जसे आपण देवीचे शक्तिपीठ म्हणतो तसे शनी महाराजांचे पण शक्तिपीठ असतात.
हो.
तर पहिलं शक्तिपीठ जे आहे ते रामचंद्रांनी स्थापन केलेलं नाशिक जिल्ह्यामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये नस्तनपूर नावाचं मंदिर आहे.
बर
तिथे शनिपीठ आहे, शनी महाराजांचं एक स्वतंत्र पीठ आहे.
बर
त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये राक्षस भुवन नावाचं गाव आहे, तिथेही राजा रामचंद्रांनीच स्थापन केलेलं शनी महाराजांचं स्वतंत्र पीठ आहे.
बर बर बर
त्यानंतर राजा विक्रमादित्याने उज्जैन नगरीमध्ये शनी महाराजांचं स्वतंत्र पीठ त्यांचं स्थापन केलेलं आहे, ते पण शक्तिपीठ आहे उज्जैनमध्ये.
बर.
जे शनी मंदिर आहे ते स्वतंत्र पीठ आहे. त्यासोबतच प्रत्यक्ष बीड शहरामध्ये राजा विक्रमादित्यांनीच स्थापन केलेलं एक अर्धपीठ आहे.
बर.
असे 3.5 पीठ आहेत. त्यासोबतच शनी शिंगणापूरचा पण महिमा खूप आहे, त्यामुळे तिथले पण कधी दर्शनाला गेलात तरी दर्शन सरळ रेषेत न घेता असं तिरकं दर्शन घ्यावं, म्हणजे भगवंत समोर असताना आपण इकडे कोपऱ्यात राहून दर्शन घ्यावं, त्यामुळे प्रत्यक्ष आपल्यावर दृष्टी पडण्यास वाचावं.
अच्छा, म्हणजे तो झोत आपल्या अंगावर तर येता कामा नये त्याचा, ते वक्रदृष्टी म्हणतो आपण तिथे.
पडू नये, पडू नये, पडू नये, वक्रदृष्टी पडू नये. वक्रदृष्टी पडली तर आपल्याला त्या चिंतेमध्ये अजून वाढ होते, त्याचा फायदा आपल्याला होत नाही,
अच्छा अच्छा. म्हणजे शनीची साडेसातीमध्ये शनी मंदिरात जाणं हे योग्य नाही आहे.
बिलकुल नाही आहे.
हां.
अथवा शनी साडेसातीच नाही, इतरही वेळेमध्ये प्रत्यक्ष शनी मंदिरामध्ये दर्शनाला जाऊ नये,
क्यू हां. लोकांमध्ये असे एक भावना असते, श्रद्धा असते, दर शनिवारी कंपल्सरी शनी मंदिरात जाणारच जाणार, दर्शन घेणारच घेणार.
हे चुकीचं आहे.
हां.
त्यामुळे त्यांनी ते गोष्टी आता पाळल्या पाहिजेत, त्यांनी अनुभव घेऊन पाहावा.
पण मला एक नाही समजलं गुरुजी की साडेसातीचा प्रभाव कमी होण्यासाठी शनीची उपासना म्हणजे ठीक आहे, तुम्ही काही स्तोत्र सांगितलं असतील, पण शनीला न जाता मारुतीला का जायचं? मारुतीचा आणि शनीचा काय संबंध आहे?
नक्कीच नक्कीच. बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की मारुतीरायांची उपासना का करावी.
हां.
आता कसं झालं होतं की रावण होता, लंकेचा राजा रावण होता. त्याने काय केलं, नवग्रह पूर्ण आपल्या कैदेमध्ये ठेवले होते.
हो
त्याच्या दरबारामध्ये नवग्रह उलटे करून त्यांनी ठेवले होते.
हो हो हो.
पण मारुतीराय जेव्हा सीतामाईच्या शोधासाठी लंकेत गेले तेव्हा त्यांनी शनी महाराजांना मुक्त केलं कैदेतून.
बर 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 हां हां
आणि शनी महाराजांना मुक्त केलं तर पहिली दृष्टी पडली ती रावणावर पडली.
हां.
त्यानंतर त्याचा विनाशाचा काळ सुरू झाला रावणाचा.
अच्छा अच्छा अच्छा. हां.
आणि पण त्यानंतर शनी महाराजांनी सांगितलं की इथून पुढे हनुमत उपासना केली तर त्या ठिकाणी माझा प्रभाव त्या भक्तांना लागणार नाही, माझा दुष्प्रभाव त्यांना लागणार नाही. त्यामुळे शनी महाराजांची उपासना न करता हनुमतरायाची जरी उपासना आपण केली, दर्शन घेतलं तरी निश्चितपणे त्याचं फळ चांगलं आपल्याला मिळतं.
अजून एक अशी शंका मनात आली की असं ऐकून आहे पूर्वपार वडीलधाऱ्यांकडून की एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या लहान मुलाला वरती जर साडेसातीचा प्रभाव असेल तर असं म्हणतात की त्या घरातले जे ज्येष्ठ व्यक्ती असेल त्यामुळे ते लहान मुलावरती त्याचा प्रभाव जास्त काही होत नाही, असं काही आहे का?
हो, बिलकुल. काय असतं, जरी वडील असतील त्या व्यक्तीला, एखाद्या व्यक्तीला लहान मुलं जरी असतील अथवा तरुण जरी असेल, त्यांना छत्र असेल, पिताजींचं पितृछत्र असेल तरी तितका प्रभाव शनीचा जो पडायचा आहे त्या प्रमाणात पडत नाही.
हां हां.
मात्र साडेसातीचा प्रभाव मात्र काही ना काही प्रमाणात तो मिळतो.
पडतोच पडतो.
त्यासोबतच शनी महाराजांची कृपा प्राप्तीसाठी त्याचे मंत्र आहेत ओम प्राम प्रीम प्रौम सहा शनैश्चराय नमः. हा अतिशय प्रभावी असा तांत्रिक मंत्र आहे.
बर बर.
ह्या मंत्राचा जरी आपण रोज 21 वेळेस अथवा 108 वेळेस एक जप जर केला त्याचाही आपल्याला प्रभाव चांगला मिळतो साडेसातीच्या काळामध्ये.
साडेसातीच्या काळामध्ये. बर.
त्यासोबतच बरेच लोक नीलम सांगतात घालायला.
हां
शनीचं सगळ्यात आवडतं रत्न म्हणजे नीलम रत्न, नीलमणी म्हणतात त्याला, Blue sapphire.
हां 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 हां. आलं लक्षात. हां.
तर नीलम रत्न पण बरेच लोक साडेसातीमध्ये घालतात, पण तेही ते घालणं खूप त्यांना त्रासदायक ठरतं.
अच्छा.
कारण नीलम रत्न हे खूपच असं तामसी रत्न आहे. साधारणतः 100 पैकी फक्त 5% लोकांनाच हे रत्न लाभतं,
अच्छा, बाकीच्यांना त्याचा त्रास होतो.
त्रास होतो. पाहायला गेलं तर अमिताभ बच्चन जे होते सुपरस्टार, तर त्यांनाही अतिशय दारिद्र्यामध्ये ते गेले होते, कर्जबाजारी झाले होते साधारणतः 98-99 साली. तर त्यांनी त्यांच्या उत्तम ज्योतिषांना पण त्यांच्या पत्रिका दाखवली आणि त्यांना नीलम रत्न त्यांनी सुचवलं. नीलम रत्न घातल्यानंतर त्यांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडला. KBC show त्यांना मिळाला आणि परत ते जमिनीतून परत आकाशाकडे त्यांनी उड्डाण केलं. त्यामुळे नीलम रत्न फार महत्वाचं आहे. उत्तम ज्योतिषाला आपली पत्रिका दाखवावी, त्यानुसार रत्न उपासना, त्यासोबत शनी महाराजांचा जप पण असतो. पहा, हा
पण ते नीलम प्रत्येकाला लाभेल असं नाही आहे.
बिलकुल नाही.
मग कसं समजणार कुणाला लाभेल कुणाला नाही लाभणार?
नीलम रत्न कुंडलीमध्ये पाहावं 6, 8 आणि 12 ह्या स्थानांमध्ये शनीची राशी नसावी.
अच्छा.
षष्ठ, त्यासोबत अष्टम आणि द्वादश ह्या तीन स्थानांमध्ये शनीची राशी असेल अथवा प्रत्येक शनी महाराज असतील तर रत्न काही लाभत नाही.
अच्छा, म्हणजे जे बऱ्याच वेळा असंच पाहायला मिळतं की वेगवेगळ्या मार्केट प्लेसमध्ये रत्नाचे खडे ठेवलेले असतात आणि तिथं कुणीतरी बसलेलं असतं, तुमच्यासाठी हे रत्न आहे, तुमच्यासाठी ते रत्न आहे. तर असे रत्न न घेता आपल्या पत्रिका आणि योग्य असा एक ज्ञानी ज्योतिषी असेल त्याला ती पत्रिका दाखवून त्याच्यासाठी कोणतं रत्न योग्य आहे तो सल्ला घेतला तरच ते त्याला लाभेल.
बिलकुल, हा, निश्चितपणाने बरोबर. त्यासोबतच बऱ्याच वेळेस काय होतं की आपण म्हणतो की आपली कुंभ राशी आहे, एखादी मकर राशी आहे, आपण त्या दुकानात गेलो, तुम्ही सांगितलं त्या त्यांनी सांगितलं तुमची कुंभ मकर राशी आहे तर तुम्ही नीलम रत्न घाला, सरळ सांगितलं जातं.
हम्म. हम्म.
पण त्यांना माहिती नसतं नीलम रत्न हे दुधारी तलवार आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे नीलम रत्न घालत असताना ज्योतिषाचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. ज्योतिषी पण रस्त्यावर बसलेले नाही, उत्तम जे तुमचे ज्ञानी ज्योतिषी असतील त्यांनाच विचारावं ह्या गोष्टीबद्दल.
बरोबर.
त्यासोबत अजूनही काही शनी महाराजांची उपासना आहेत.
हम्म, हम्म.
त्यासोबत शनी महाराजांचा जप सांगितला आता मी, ओम प्राम प्रीम प्रोम सहा शनैश्चराय नमः या मंत्राचा पण 23,000 जप असतो, तोही करावा ज्यांना शक्य आहे त्यांनी.
हम्म.
त्यासोबत आता कलौ चतुर्गुणित जपवा म्हणजे त्यानुसार कलियुगामध्ये चतुर्गुणित पण जप सांगितला आहे, त्याचा हवन, दशांश हवन वगैरे विधी अनुष्ठान करून त्याने शनी महाराजांची कृपा आपल्यावर प्राप्त होते. त्यासोबत आपल्या घरात जर काळा कुत्रा असेल तर त्यांनाही भाकरी पोळी काही तुमच्या घरात होत असेल तर ते पण त्यांना चारावं, गाईची सेवा करावी, उडीद दान, तेल दान, हे रत्नदान आणि हे दान केल्यानंतर पण शनी महाराजांची कृपा आपल्यावर प्राप्त होते.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. या काळात कोणत्या निर्णयांना थांबवावे किंवा पुढे ढकलावे? उदाहरणार्थ विवाह, गुंतवणूक, व्यवसाय इत्यादी. साडेसातीच्या काळात हे करावं की काय करावं त्यास?
बरोबर. आता साडेसातीच्या काळात विवाह थांबवायची काही आवश्यकता नाही, कारण शनी महाराजांची तसं काही सप्तम स्थानाशी काही संलग्नता नाही.
बरं बरं बरं.
त्यामुळे विवाह जो काही निर्णय होणार असेल निश्चितपणाने तुम्ही जो काही आहे त्या पद्धतीने विवाह थांबवायची काही आवश्यकता नाही.
हम्म,
करिअरमध्ये पण उलट तुमची भरभराटीचा काळ असतो हा. ह्या करिअरमध्ये पण तुम्हाला यशस्वीता प्राप्तीसाठी शनी महाराजांची उपासना जर तुम्ही केली तर हा काळ अतिशय उत्तम तुम्हाला जातो.
हम्म.
विवाह, करिअर, त्यामध्ये व्यवसाय जरी पाहायला गेलं तर व्यवसायामध्ये पण मोठे मोठे गुंतवणूक तुमच्या हातनं होते, नवीन नवीन निर्णय होतात.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे कुठलेही महत्त्वाचे निर्णय या काळात मात्र थांबवू नये. मात्र शनी जर पत्रिकेत अशुभ असेल मूळ कुंडलीमध्ये तर त्याची उपासना अनुष्ठान करून मग या गोष्टीमध्ये आपण पुढे जावं.
हम्म. हम्म. हे आता एकंदरीत आपण जी चर्चा करतोय ती सर्वसाधारण लोकांच्या मनात असं असतं की शनीची दशा सुरू झाली, शनी वक्री झालेला आहे, म्हणजे शनी देवाला सगळे घाबरून आहेत, भीतात.
बिलकुल
मग खरंच शनिदेव वाईट आहे का? म्हणजे तुमच्या आत्तापर्यंतच्या बोलण्यात तुम्हाला दोन्ही गोष्टी समजल्यात, तर वाईट पण आहे, चांगला पण आहे. कुणासाठी वाईट कुणासाठी चांगला हे शेवटी प्रत्येकाच्या कर्मावरच अवलंबून आहे.
बिलकुल बिलकुल. आता Shani Graha जे आहेत हे काही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनी शत्रू नाही, मित्र आहे.
हम्म.
शनी काही शत्रू नाही, मित्र ग्रह आहे.
हम्म. बर बर.
तुमची नीतिमत्ता जर चांगली तुम्ही ठेवली तर तुम्हाला तो चांगलाच राहणार.
हम्म.
अहंकार जर आला, मस्ती आली, तर तो Shani Graha तुम्हाला अर्श से फर्श पर केल्याशिवाय काही राहत नाही.
बर.
उदाहरण पाहायला गेलं तर पुण्यातले एक पंजाबी सुप्रसिद्ध आमचे क्लायंट होते, बिल्डर होते फार मोठे. त्यांना साडेसाती नव्हती, पण शनी ग्रहाची महादशा येणार होती.
बर.
फार मोठे बिल्डर होते. त्यांच्या जवळपास पुण्यात बऱ्याच ठिकाणी त्यांच्या मोठ्या मोठ्या साईट होत्या, हिंजवडीसारख्या ठिकाणी त्यांचे मोठे मोठे प्रोजेक्ट होते. तर त्यांना सांगितलं होतं की असं गोष्टी तुमच्या येणार आहे सर, तुम्ही काळजी घ्या, काही अनुष्ठान आहे ते करा, काही उपाय आहे ते करा. पण त्यांच्या मस्तीमध्ये ते होते की कुछ नहीं होता, मैं सब संभाल लूंगा, ऐसा करूंगा वैसा करूंगा, मैं कुछ बिगाड़ नहीं सकता.
अहंकार.
अहंकार झाला. अशी वेळ झाली, महादशा आली की एक एक गोष्टी त्यांच्या सुरुवात झाली. तरी म्हणलं सर आपको ये है, आप करवा लो, उपाय करो, कुछ करो, तरी त्यांनी त्यांच्या ह्याच्यात राहिले. ते गाडी गेली, मोठ्या सोसायटीमध्ये 40 करोडचा मोठा बंगला होता, तो बंगल्याला सील लागलं.
अरे बाप.
मर्सिडीज, BMW सारे मोठं एक हे गॅरेज होतं, सगळं गाड्या पूर्ण जप्त झाल्या. असे व्यक्ती पण असतात. त्यामुळे अहंकार जर झाला तर तो व्यक्ती तुम्हाला जमिनीशी आणल्याशिवाय काही राहत नाही. त्यामुळे अहंकार जपावा. शनी महाराजांची आपण उपासना करावी, नीतिमत्ता चरित्र चांगलं ठेवलं, सत्यवचने ठेवलं, कोणाला फसवलं नाही, तर शनी महाराज अतिशय तुम्हाला उच्च पदावर नेऊन पोहोचवतात, हे निश्चित आहे.
शनी महाराजांना आपण न्यायाची देवता म्हणतो.
न्यायाची देवता.
मग न्यायाची देवता असेल तर ते योग्य न्याय देणार. मग न्याय दोन्ही पद्धतीने असतो, चांगल्याला चांगला असतो, वाईटाला वाईट असतो. म्हणजेच मला असं विचारायचं आहे की जर कुणाला काही त्रास होत असेल तो शनीने त्रास दिला म्हणायचा का?
बिलकुल. आपल्याला असं वाटतं की कोणी त्रास दिला, शनीने दिला का? तर काय होतं, शनी महाराजांची न्यायाची देवता कशी आहे, तर बरेच ग्रह असे असतात की पूर्वप्राक्तनानुसार, पूर्वजन्मीच्या आपल्या कर्मानुसार तुम्हाला ते फळ देतात. जसं की राहू आहे, केतू आहे, हे तुमच्या पूर्वजन्मीचं.
हां.
पण शनी महाराजांचं कसं आहे की ह्या जन्मातलं इथेच तुम्ही जर पाप केले तर तुम्हाला इथेच ते भोगायला लावणार.
बरं.
त्यामुळे त्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येकानुसार, कुंडलीनुसार, आपल्या कर्मानुसार त्या ठरतात. फक्त बरोबर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे भगवंत म्हणतात.
त्यासोबतच पाहायला गेलं तर अष्टमात शनी ते साडेसातीसोबतच कुंडलीमध्ये 4, 8 आणि 12 ह्या स्थानांमधला शनी पण जो ग्रह आहे गोचरीने जेव्हा येतो, चौथा स्थानातला शनी आला तर प्रॉपर्टी असते अचानक ती पूर्ण नष्ट होते. साडेसातीच नाही, अष्टमातला शनी असेल तर अचानक तुम्हाला कुठला तरी व्याधी लागते, असाध्य रोग लागतो आणि तो तुम्हाला संपत नाही, कारण शनी मंद ग्रह आहे.
बर बर.
हा ग्रह एकदा लागला, पुन्हा रोग तुम्हाला लागला, व्याधी लागली तर ती दीर्घकाळापर्यंत तुम्हाला ती चालवते. त्यामुळे हे पण त्यातली दुसरी बाजू आहे. त्यामुळे 6, 8 आणि 12 हे पण गोष्टी पाहणं महत्त्वाचं आहे पत्रिकेमधलं.
जेव्हा मी वेगवेगळे यूट्यूबवरती पाहतो काही भविष्यकारांचे भविष्य, त्यामध्ये ह्या देशाची ही कुंडली आहे, त्या देशाची ती कुंडली आहे, मग त्याप्रमाणे देशाची काय अवस्था होणार आहे असं सांगतात. जर देशाची पण कुंडली आहे तर देशाला सुद्धा शनीची महादशा किंवा ज्याला म्हणतो साडेसाती हे असते का?
निश्चितपणाने असते. जसं पाहायला गेलं तर 15 ऑगस्ट 1947 रात्री 12:01 जर कुंडली मांडली आपण तर ती कर्क राशीची कुंडली येते, वृषभ लग्नाची कुंडली येते.
बर.
त्यानुसार महादशा अंतर्दशा ह्या ज्या शनीच्या ज्या काही ग्रहांच्या दशा असतात त्यासाठी मेदनीय ज्योतिष म्हणतात त्याला. स्थान परत्वे, देश परत्वे, तर त्यानुसार त्या देशांनाही त्याचा प्रादुर्भाव निश्चितपणाने पडतो. आता सूर्याची महादशा संपून मंगळ ग्रहाची महादशा भारताला लागेल
बर.
2025 मध्येच. ह्या महादशेमध्ये बऱ्याच गोष्टी शस्त्रासंपन्न अशा महाशक्ती आपला देश होणार आहे.
अरे वा.
त्यानुसार प्रत्येक देशाचीही त्या त्या देशाच्या भविष्यानुसार राशीनुसार त्याचं भविष्य ठरतं.
पहिल्या 2.5 वर्षात प्रभाव कमी असतो, दुसऱ्या 2.5 वर्षात तीव्र असतो आणि शेवटच्या 2.5 वर्षात तो चांगला असतो, असं काही आहे का? असं म्हणतात.
हो, त्यामध्ये ते राशीनुसार ठरतं, प्रत्येक राशीनुसार की कुठल्या राशीला प्रभाव कसा पडेल, पहिल्या 2.5 वर्ष कसे आहे.
अच्छा.
जसं की आता मकर राशी उदाहरण घेतलं आपण तर मकर राशीच्या अगोदर ती असते ती धनुराशी आहे. मकर राशीला पहिले 2.5 वर्ष थोडीशी चांगले जाणार नाहीत, मात्र पुढच्या 2.5 वर्ष ही त्यांना मकर राशीसाठी चांगले जातील, कारण स्वतःची राशी आहे. कारण मनुष्य कुठलाही असेल स्वतःच्या घरामध्ये कधी धुडगूस घालत नाही, त्रास देत नाही.
अच्छा अच्छा.
आणि दुसरी राशी जी आहे ती कुंभ राशी आहे, तर पुढे तेही 2.5 वर्ष चांगले जातील. असं राशी परत्वे फळ आपल्याला प्राप्त होतं, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
फळ वेगवेगळे मिळतात. साडेसातीचे परिणाम कोणते असू शकतात? तर साडेसातीच्या काळात अडचणी, मानसिक ताणतणाव, आर्थिक अडथळे, नोकरीत बदल, आरोग्याच्या समस्या, कौटुंबिक कलह यासारखे परिणाम होऊ शकतात.
बिलकुल
मात्र ही काळोखी फक्त दुःखद नसते, शनी ही कर्माचे फळे देणारे ग्रह आहे.
निश्चित.
म्हणून या काळात योग्य आचरण, संयम आणि परिश्रम केल्यास फार चांगले परिणामही मिळू शकतात.
हो
काहींसाठी हा काळ सकारात्मक बदलांचाही असतो. जसं मी अगोदर सांगितलं की लग्नही जमतं, नोकरी लागू शकतं, प्रमोशन होऊ शकतं.
हो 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 हो
त्यामुळं आजच्या याच्यातून आपण असं म्हणू शकतो, साडेसाती वाईट नाही आहे,
बिलकुल नाही. साडेसाती उलट स्थित्यंतराचा भाग आहे, आयुष्यात महत्त्वपूर्ण परिवर्तनाचा हा काळ आहे, त्यामुळे घाबरायचं कारण नाही साडेसातीला.
स्थित्यंतर आहे. बरोबर. साडेसातीपासून वाचवण्यासाठी काही उपाय करता येतात. फक्त शनिस्तोत्र, शनी महामंत्र तुम्ही जो आता सांगितला तो आम्ही डिस्प्ले करू, लोकांना तो जनतेला उपासना करावी.
निश्चित करावा. हो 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 निश्चितपणे उपासना करावी, जेवढं होऊ शक्य होईल तेवढं करावं.
मारुती मंदिरात शनिवारी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि नागविलेच्या 21 पानांची माळ घालावी, असंही मी काही ठिकाणी ऐकलेलं आहे.
नक्कीच नक्कीच. हो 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 नागवेलीची पण लावावी. आणि अर्क म्हणजे जे आहे आपलं रुईचं झाड म्हणतो आपण, तर त्याचे पण पानांचं घालावं, कारण रुई काय आहे, शनीची बहीण आहे, सूर्यपुत्री आहे.
हां हां हां. अच्छा, म्हणजे एक रुईची माळ घालावी एक.
हा सूर्य शनी जी आहे, रुईची माळ का घालावी, तर शनीची बहीण आहे ती अर्क म्हणजे रुई, सूर्याची पुत्री आहे, शनी महाराजांची बहीण म्हणजे अर्क. ते बहिणीचा आपण ते पानांचा जर हार घातला तर शनी त्या मारुतीरायांना घातला, शनी महाराजांना ती कृपा मिळते, प्रसन्न होतात ते.
अच्छा अच्छा, ते करावं. त्याच्यानंतर गरिबांना अन्न, वस्त्र आणि काळे उडद तिथे व्हावेत याच्या मंदिरात, मारुती मंदिरातच.
बिलकुल. हो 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 हो
या काळात शॉर्टकट टाळावा.
बिलकुल, सगळ्यात महत्वाचं.
हां, म्हणजे शॉर्टकट टाळा म्हणजे पैसे मिळवण्यासाठी जुगार खेळणे, पत्ते खेळणे, क्लबमध्ये जाणे.
हो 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 नीतिमत्ता, चारित्र्य आपलं चांगलं ठेवावं.
हां, ध्यानधारणा करावी.
हो
10 ते 15 मिनटं रोज एक ध्यानधारणा करावी.
हो हो हो
सकारात्मक विचार ठेवावेत.
हो
मनशांती टिकवणे खूप गरजेचे आहे.
हो
आत्मविश्वास गमावू देऊ नका, कारण साडेसातीनंतर आयुष्यात एक वेगळी प्रगल्भता आणि स्थिरता मिळते.
मिळते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या चांगल्या ज्ञानी, अनुभवी आणि नैतिक ज्योतिषाकडून मार्गदर्शन घ्या.
सगळ्यात महत्वाचं काय, ज्योतिष हा मार्गदर्शक असतो.
म्हणजे काय करा आणि काय करू नका. हां.
तर तुम्हाला जर सरळ त्यांनी चांगला रस्ता दाखवला, मार्ग दाखवला तर तुमचं भलं होतं. एखादा शॉर्टकट जर ज्योतिषाने सांगितला तर आपलं पतन व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे उत्तम ज्योतिषी पाहायला हवा.
शनी आपल्याला जीवनात शिस्त, परिश्रम, नैतिकता आणि आत्मपरीक्षण शिकवतो. अनेक वेळा या काळात माणूस मानसिकदृष्ट्या परिपक्व होतो, नवीन शिकवतो आणि नंतरच्या जीवनात स्थैर्य प्राप्त होते. साडेसाती ही एक काळाची परीक्षा आहे. ती जर समजून घेतली, योग्य मार्गाने जगले तर ती तुम्हाला यशस्वी आणि मजबूत व्यक्तिमत्व बनवू शकते. त्यामुळे घाबरू नका, सजग राहा, शिस्त पाळा आणि शनीची कृपा मिळवा.
नक्की.
हे सर्वसामान्यांना त्याचा नक्कीच खूप चांगला उपयोग होईल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि इथं APH स्टुडिओमध्ये येऊन APH Timesमध्ये तुम्ही आलात, आम्हाला त्यात तुमच्याकडून चांगली माहिती मिळाली. सर्वसामान्यांना त्याचा फायदा होईल याची आशा बाळगतो. धन्यवाद.
धन्यवाद.